तो जो अनिल गोटे आहे तो एवढा आहे, त्यांनी अनेक लोकांना बेघर केले, अनेक गोरगरम गरिबांची घरे उद्ध्वस्त केलेली आहे. मी आपल्याला माझ्याकडे सबूत आहे. हा ह अनिल गोटे आमदार असताना त्यांनी माझ्या शेजारील जे लोक, जे गरीब लोक बसलेले होते त्यांना उद्ध्वस्त त्यांनी केलेला होता आणि त्यांना कुठलाही मोबदला किंवा पर्यायी जागा ना देवता ना देता त्यांनी त्यांना हाकलून लावला होता. नंतरच्या काळात मी उपमहापौर झालो. उपमहापौर झाल्यानंतर मी त्या गोरगरिबांना बोलावून आणि तिथे तुम्ही इथे दो वर्ष दोन वर्ष जोपर्यंत तुमच्या दुसरी ठिकाणी बंदोबस्त होत नाही तोपर्यंत तुम्ही तिथे राहा. नंतर त्यांची प्रॉब्लेम झाला म्हणजे सॉल्व. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मला काही तर आम्हाला काहीतरी तुम्ही थोडीफार मदत करा, आम्ही दुसऱ्या ठिकाणी घर बांधतो आहे. आणि त्या गोरगरिबांना ह्या अनिल गोटेंनी उद्ध्वस्त केला होता आणि त्यांना कुठली नोटीस न देता ह्या अनिल गोटेंनी त्यांचे घर उद्ध्वस्त केले होते.